नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या बाजार भावात दिसत आहेत या ठिकाणी तेजीचे संकेत. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की आता देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या बाजार भावात या ठिकाणी दिसत आहेत तेजीचे संकेत. पण असं काय घडलंय मित्रांनो देशांतर्गत बाजारात की ज्यामुळे आता देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या बाजार भावात दिसत आहेत या ठिकाणी तेजीचे संकेत? हा तुमच्या मनातील सर्वात महत्वाचा सवाल आहे. हा माझ्या मनातील सर्वात महत्वाचा सवाल आहे. आज भारतवर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की असं काय घडलंय आता देशांतर्गत बाजारात की ज्यामुळे आता देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या बाजार भावात या ठिकाणी दिसत आहे तेजीचे संकेत. याबद्दल अधिक माहिती प्राप्त करून घेण्यासाठी आपण हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ पाहत असताना आपणास मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा आणि यूट्यूबवर हा व्हिडिओ पाहत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर जरूर फेसबुक पेज शेती मित्र उदय लाड याला लाईक आणि फॉलो करा. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या बाजार भावात या ठिकाणी दिसत आहे तेजीचे संकेत. पण असं काय घडलंय मित्रांनो देशांतर्गत बाजारात की ज्यामुळे आता देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या बाजार भावात दिसत आहे तेजीचे संकेत? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यापूर्वी सध्या देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव काय आहे बघणं गरजेचा आहे. सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजार भाव हा चार हजार पाचशे ते चार हजार सातशेच्या दरम्यान दिसत आहे. आणि या ठिकाणी जर आपण बघितलं तर तेजीचे संकेत का मिळत आहेत, तर लक्षात घ्या, ब्राझील सरकारने जे बायोडिझेलचा वापर मुख्य इंधनामध्ये ब्राझीलमध्ये बारा टक्क्यांपर्यंत होता, आता त्याला चौदा टक्के करण्याचा निर्णय घेतलाय. यामुळे जागतिक व देशांतर्गत बाजारात सकारात्मक बदल झाला आहे आणि यामुळे देशांतर्गत बाजारात मार्केट जे आहे मित्रांनो, जे की आपण ई प्लॅटफॉर्म म्हणतो, तर या ठिकाणी प्लांट्सने आपले असणारे बाजारभाव शंभर रुपयांनी वाढवले आहेत आणि ही तेजी येत्या दोन ते चार दिवसात आपल्याला फिजिकल मार्केट म्हणजे बाजार समित्यांमध्ये दिसणार आहे. म्हणून लक्षात घ्या मित्रांनो की देशांतर्गत बाजारात आता मिळत आहे तेजीचे संकेत. या तेजीच्या संकेतांमध्ये आता सोयाबीनचा बाजारभाव चार हजार आठशे पार होण्याची शक्यता दिसत आहे. मग विक्रीचा विचार करत असाल तर सोयाबीनचा बाजारभाव चार हजार आठशेच्या लेवलवर मिळाला की तिथं पंचवीस टक्के सोयाबीन विक्री करा आणि सोयाबीनचा बाजारभाव पाच हजारापाशी गेला तर तिथं पन्नास टक्के सोयाबीन विक्री करा आणि शिल्लक राहिलेलं पंचवीस टक्के सोयाबीन येणाऱ्या तेजीसाठी रोखून पाच हजार दोनशे पर्यंत विकलं तर या ठिकाणी होणार आपला शंभर टक्के फायदा. म्हणून मित्रांनो या पद्धतीनंच घ्या विक्रीचा निर्णय. भविष्यात देशांतर्गत बाजारात काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करून घेण्यासाठी आपण हा व्हिडिओ तर शेवटपर्यंत पाहिला, पण येणारा प्रत्येक व्हिडिओ पाहत राहा. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की या ठिकाणी लाईक करा. सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी हा व्हिडिओ जरूर शेअर करा. यूट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. फेसबुकवर व्हिडिओ पाहत असाल तर फेसबुक पेज शेती मित्र उदय लाड याला लाईक आणि फॉलो करा. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.